घेतल्याशिवाय राहत नाही. खाली मडकावर
आज आपण तीन दिवस झाले पदर नाही पाणी खर्च करून इथे सगळे शेतकरी
भात भात करून बघायचं.
ए थांबा थांबा ऐका. तीन दिवस झाले आपण इथे खर्च नाही, आपण महिना जरी गेला तरी चालू ठेवू पण ठेवायला तर जाहीर झाल्याशिवाय अजिबात आपण
ए इथं उचलण्या लागले.
हे पहिल्यांदा शेतकऱ्याचं आंदोलन चालू आहे. शेतकऱ्याने कॅल्क्युलेटर हातात घेतलेला आहे. त्या शेतकऱ्याला आता कळायला लागले माझे खर्च किती आहे, नुकसान किती आहे, उसाला दर किती कमी दिला जातो मला. आता शेतकरी शहाणा झालाय, तुम्ही पण प्रोजेक्ट वाढवा, उत्पन्न वाढवा. माझा शेतकरी प्युअर चांगल्या रिकव्हरीचा ऊस देतो तुम्हाला. चंद्रकांत कोळेकर आहे तो शिरापूरचा, त्याची रिकव्हरी चोवीस आहे. साडेपाच हजार रुपये दर देणं त्याला कायदेशीर बंधनकारक आहे रिकव्हरीच्या मागे. तर काय करा, फक्त तुमच्या मनातली जे काय इच्छा आहे दादा, असं वैतागू नका तुम्ही, असं हे करू नका, तुम्हाला मानसिक त्रास देणार नाही. तुम्ही वडिलासारखे आहेत आमचे. ऐका, तुम्ही आमची सावली आहे माझ्या शेतकरी. महेश साहेब तुम्ही बांधव आहेत सगळ्याचे. फक्त तुम्ही जे काय देणार आहेत ते पैसे यांच्यासमोर सांगा, संपला विषय. काय नाही, एवढंच फक्त शब्द पाडा, एवढं विनंती करतो.
आकडा फोडा फक्त आकडा.
शब्द सांगा. ऐका, त्यांनी सांगतील काय तुम्हाला, काय कोण बोलणार नाही.
ह्यांच्या जे बोलत होतो त्याला मी सांगत होतो, सोलापुरातल्या चार पाच कारखान्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, त्यात माझा नंबर लावू नका.
बाकीचे बोलणार, बाकीचे बोलणार.
मी ह्याला हे सांगत होतो, हे अभ्यासुक आहेत, हे काय असं म्हणजे विदाऊट अभ्यास बोलणार नाहीये, पण माझं सगळं बघायला आहे ना, सरकार आहे, कमिशनर आहे, ऑडिटर आहे. कारण का फारच मी माझ्याकडे ठेवलं, तुम्ही बघा ना सगळं, तुमच्यातर्फे एक माणूस.
असू द्या दादा. महेश साहेब फक्त भाव भाव जाहीर करा, सांगा सांगा शेतकरी पैसे
अरे मला दहा दिवस वेळ द्या, तुमच्या खात्यावर पैसे टाकतो मी.
शेतकऱ्याचा ऊस आहे, कमिशनरचा ऊस येणार आहे काय?
आता काही बोलणार नाही.
कमिशनर ऊस आणून घालणार आहे काय?
मग झालं, मग एफ आर येणार आहे.
तुम्ही पहिले उचल जाहीर करा.
मी एफ आर टी पहिली
काय शेतकरी पैसे मागत नाही दादा तुम्हाला, अजून पंधरा दिवस भाव भाव मागतोय, भाव पैसे मागत.
बघा, माझा शब्द माझा शब्द हा प्रमाण आहे, माझा शब्द हा प्रमाण आहे.
तुम्ही पैसे मागताय का दादाला?
बघा एक एक गोष्ट मला ऐका हो, ऐका ऐका एक मिनिट, एक गोष्ट सांगा.
भाव भाव मागतोय आपण. ऐका, किती छान, किती हुशार आहे शेतकरी, किती समजून घेतात तुम्हाला. महेश साहेब ऐका, अहो तुमच्या समोर आहे, भाव जाहीर करा, पैसे
महेश साहेब
महेश साहेब
मागत
महेश साहेब तुम्ही बोला, उठा, सगळ्याची इच्छा आहे, तुम्ही बोला.
तुम्ही बोला. महेश साहेब तुमच्यावर इच्छा नाही. एक मिनिट का, दादांच्या शब्दावर निस्तापणी तोडून जायचं का? भाव दहा दिवसांनी जमा करणं चालतंय का? आपलं भाव ऐकल्याशिवाय जाणार आहे का? असंच जायचंय?
मी भाव डिक्लेअर करणार नाही.
दादा साहेब, आपण तीन दिवस कशासाठी आंदोलन केले?
मी यांनी तुम्हाला तुम्ही काय करा, मी डिक्लेअर करणार नाही.
तर जाहीर करा.
भाव तुम्ही सांगा ना तुमचा
मी मी अजून मी तुम्ही उद्याच्याला लोहारा कारखान्याचं कधी पेमेंट केलंय ते तुम्ही उद्याच्याला तुम्हाला कळेल. तुम्हाला
अहो
कारखान्याचा आमच्या
मी मला बोलायचं नाही, म्हणजे मी न बोलता करणारा मनुष्य आहे. मी मी तुमच्या इथं सर्वांचं पेमेंट दहा दिवस द्या, मला काय द्यायचं ते मी देतो.
दादा आम्ही पण कारखाना
माझ्यावर विश्वास ठेवा, मी पंचवीस वर्ष इथं आहे. मी
ह्या सरांना चालून पंचेचाळीस दिवस झाले.
जाऊ द्या, मला बाकीचं माहिती माझ्यावर नाही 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 माझ्यावर मी.
बिल दहा दिवसांनी जमा करा, आमची अडचण नाही. फक्त दर.
गेल्या त्याच्या आधीच काढून बघा तुम्ही. अठ्ठावीसशे असतं, तुम्ही आम्हाला सव्वीसशे दिलाय. आज मला काय आमचा उत्पादन खर्च किती वाढलाय त्याचा विचार तुम्ही करा.
माझी पहिली आणि शेवटची उचल एकच असते.
हा हा
हा, एक लाख क्लिअर करतो मी. हा, मी काही सांगणार नाहीये, मी काही सांगणार नाहीये.
नाही,
मी जर तुम्हाला करायचं ते करा, माझ्यावर विश्वास असेल तर तुम्ही विश्वास ठेवा. मी इतरापेक्षा शंभर दोनशे रुपये कमी जाणार नाही. विश्वास असेल बिलकुल नाहीये.
तो आकडा सांगा आम्हाला, आम्ही सांगतो.
मी मी काही बोलणार नाही. मी माझ्यावर विश्वास ठेवा.
आणि दादासाहेब तुम्हाला सांगतोय हो का महेश मालक, तुम्ही दोन वर्षापूर्वीचा डीएपीची काटा किंमत तुम्हाला माहिती आहे.
मी पंचवीस वर्ष तुमच्या इथं आहे. मी मला काहीच बोलायचं नाही. पण माझं तुम्हाला आग्रह नाही माझा तुम्हाला.
दहा सव्वीस पोते साहेब अठराशे होतं, आज एकवीसशे रुपये झाले. तीनशे रुपये एक बॅग मागले. दहा सव्वीस एक होतं काटा.
अहो ते सरकारला सांगा, मी तुमच्यासारखाच आहे मी.
आमचा उत्पादन खर्च वाढले ना,
अरे तुम्ही सरकारला सांगा साखर पंचायत अभिजित पाटील काय म्हणलं विधानसभेत, मग करा ना मग त्या अगोदर.
मग करा म्हटलं की आम्ही नाही म्हटलं का? तसं सगळ्या.
हा नमस्कार गोरे साहेब. पालकमंत्री साहेब, मी भैया बोलतोय, प्रभाकर भैया बोलतोय, जनहित शेतकरी संघटना अध्यक्ष. गोरे साहेब, आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या ह्या उत्तर तालुक्यातले बीबी दारफळचा लोकमंगल कारखाना आहे. म्हणजे कारखान्यावरचे जवळजवळ एक पाचशे ते एक हजार शेतकरी आम्ही काल सकाळी बारा वाजल्यापासून गव्हाणीत उड्या टाकून बसलोय. आणि गोरेसाहेब, दुर्दैवाची बाब अशी आहे, एक राज्याचे कॅबिनेट सहकार मंत्री होते सुभाष बापू देशमुख. तर ह्या दोन तीन दिवसात सगळ्या शेतकरी संघटनेने गव्हाणीत उड्या टाकून कारखाने बंद केल्यामुळे विठ्ठल कारखाना असो, बबनदादा शिंदेचा विठ्ठल कारखाना असो, अभिजित आबास असो, जवळजवळ सोळा ते सतरा कारखान्यांनी तीन हजार रुपये दर जाहीर केलाय प्रतिटन. आणि आम्ही ह्यांना सुभाष बापूंना ह्यांना दिवस सर आठ दिवसाखाली निवेदन दिले, त्यांनी बैठक लावली नाही, चर्चेला बोललं नाही. आठ दिवस पोलीस सुद्धा म्हणले त्यांना, पोलीस अधिकारी बिचारे उत्तर तालुक्याचे, की बाबा बैठक लावा, शेतकऱ्यांनी पुढचा इशारा दिलेला आहे घावणीत उड्या टाकणार म्हणून. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रयत शेतकरी संघटना. तर गोरे साहेब, तुम्हाला वाईट वाटेल, अक्षरशः थंडीत झोपतो आम्ही. आज दुसरा दिवस आमचा, म्हणजे कंप्लीट आम बत्तीस ते तेहतीस तास झाला आम्ही सध्या शेतकरी माझ्यासमोर आहेत. गोरे साहेब, आपण देव माणूस आहात, माझ्या जिल्ह्यातला पहिला पालकमंत्री आहे. आठ दिवसाला सोलापूर जिल्ह्यात भेट घेणं, शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य नागरिकांच्या व्यथा तुम्ही गोरे साहेब जाणून घेता. तुम्ही एक्केचाळीस गावाला मंजुरी दिली, अतिवृष्टीच्या ह्याच्यात नुकसान झालेली गावं सुद्धा त्या शेतकऱ्यांना सुद्धा आनंद वाटला साहेब. अक्षरशः त्यांची पिकं बागा उद्ध्वस्त झाल्या होत्या. आणि अतिशय तातडीने निर्णय घेणारे तुम्ही जयकुमार गोरे साहेब आमचे पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे, सोलापूरचे. आम्हाला जिल्ह्यातल्या सगळ्यांना अभिमान आहे. मग सुभाष बापू देशमुखांनी अजून निरोप दिला आणि एमडी तीन वेळा चार वेळा येते तिथं, एमडी साहेब नुसतं बोलतात की दोन दिवसात निर्णय देतो. मी म्हणतो काय दुबईत दर ठरणार आहे का ऊसाचा? अहो लोकमंगल बँक आहे त्यांच्या चक्री व्याजासहित वसूल करते ते. माझ्या शेतकऱ्याचं बिनव्याजी रकमा एवढं कोट्यवधी रुपयाचे पैसे ऊसाचं बिल वापरते ते. तुम्हाला वाईट वाटलं गोरे साहेब, दीड महिना झाला ऊसाचं ऊस आलेले आहेत कारखान्यावर, त्याचं पंधरा तारखेला पंधरा दिवसाला मस्टर जमा केलं पाहिजे, ऊस नियंत्रण कायदा सांगतो. एक दमडा रुपया दिला नाही. एफ आर पीचा कायदा म्हणते ती, आम्ही तीन हजार रुपये द्या म्हणतो, इतर कारखान्यांनी दिलेला आहे असं नाही ना. त्यांचं डिस्टिलरीचा प्रोजेक्ट आहे भारत देशातलं दुसरा दुसरं उत्पादन उत्प उत्पादन आहे ह्या कारखान्याचं, लोकमंगल कारखान्याचं. आणि ऑर्गॅनिक साखर जाते तुम्हाला सांगतो एकशे वीस रुपये किलोनं.
बाहेर राज्यात बाहेर राज्यात.
ही राज्याच्या नेत्यांचं वगैरे हे होतं ना, लोक शेतकरी बोलायला ना, मग राज्याचे नेते असो, सहकार मंत्री असो, कसं काय लक्ष देत नाहीत, पालकमंत्री कसं.